नांदेड शहरात सोमवारी चार वाजताच्या सुमारास मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली आहे. हिंगोली गेट ते वजिराबादकडे जाणाऱ्या मार्गावर असलेल्या गुरु गोविंद सिंग वस्तू संग्रहालयासमोर ही वाहतूक कोंडी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. वाहतूक कोंडीतून बाहेर पडण्यासाठी नागरिकांना तब्बल दोन तास लागतोय. दिवसभर काम करून घरी जाण्यासाठी निघालेल्या नागरिकांचं प्रचंड हाल होत आहे. वाहतुकीचे नियोजन नसल्यामुळे नांदेडकरांना नेहमीच वाहतूक कोंडीचा त्रास सहन करावा लागतोय. छत्रपती शिवाजी महाराज स्मारकापासून न्यायालयाच्या बाजूने येणाऱ्या वाहनांमुळे या ठिकाणी वाहतुकीला अडथळा निर्माण झालाय. नांदेडकरांची ही अवस्था आहे. आपण ही दृश्य तिकडची पाहतोय. गुरु गोविंद सिंग म्युझियम परिसरातील ही दृश्य आहेत. प्रचंड वाहतूक कोंडी या ठिकाणी झाल्याचं पाहायला मिळतंय. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी पवन जगडमवार यांनी.
नांदेड शहरामध्ये जे आहे ते मोठ्या प्रमाणात ट्रॅफिकची समस्या निर्माण झाली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी जे आहे मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम झाली आहे, त्यामुळे वाहनांच्या जे आहे ते लांबच्या लांब रांगा लागल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मी आता अ, नांदेड शहरातील अ, गुरु गोविंद सिंग वास्तू संग्रहालयाच्या समोर आहे आणि तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, या मार्गावर जे आहे मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तुम्ही पाहू शकता, वाहनाच्या लांबच लांब रांगा या ठिकाणी लागलेल्या आहेत. एकंदरीत वाहतूक पोलिसांचे या ठिकाणी दुर्लक्ष होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे जे आहे ते नागरिकांना जे आहे नाहक त्रास सहन करावा लागत आहे. रस्त्याच्या कडेने जे आहे ते ह्या दोन्ही साईडच्या बाजूने जे आहे ते मोठ्या प्रमाणात वाहनाची लांबच लांब रांग लागल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. माझ्यासोबत एक तरुण आहे, काय सांगशील मित्रा, किती वेळ झाला या ठिकाणी जे ट्रॅफिक जाम झालेली आहे?
इथे सलग अर्धा घंटा झालेला आहे, इथे ट्रॅफिक चालू आहे. इथं काय ट्रॅफिकचं काय म्हणजे हे होण्याचं काय नाव घेत नाही, कमी होत कमी होण्याचं नाव घेत नाही.
तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, नेहमीच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे आहे ट्रॅफिक जाम होत असल्याचं तरुणांचं म्हणणं आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, मोठ्या प्रमाणात जे आहे वाहनाची लांबच लांब रांग लागल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन धीरज सोबत मी पवन जगडमोर, Deshonnati news, Nanded.